हवामान_अंदाज. विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा हवामान विभागाने अलर्ट दिलेला आहे. तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. हवामान विभागाने सोळा मार्चपासून म्हणजे शनिवारपासून तीन दिवस विदर्भात पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. हवामान विभागाने शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगाच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात विजा आणि ढगाच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर सोमवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगाच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर याच काळात काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान कोरडे राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.